छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाच्या गाथा फक्त तलवारीच्या लढायांपर्यंत मर्यादित नाहीत. त्यात प्रतापराव गुजर आणि सहा मावळ्यांचे संघर्ष, निष्ठा आणि धैर्य आहे. न भूतो न भविष्यती असा पराक्रम प्रतापराव गुजर आणि त्यांच्यासोबत असलेल्या सहा मावळ्यांनी केलाय. प्रतापराव गुजर हे हिंदवी स्वराज्यातले तिसरे सरसेनापती होते. प्रतापराव हे अनेक मोहिमा लढले, पण सगळ्यात महत्त्वाची मोहीम म्हणजे नेसरीचा रणसंग्राम. प्रतापराव आणि सहा मावळ्यांनी न भूतो न भविष्यती असा पराक्रम या नेसरीच्या रणसंग्रामात केलेला आहे. बहलोल खान नावाचा संकट हा स्वराज्यात उपद्रव करू लागला होता. हे लक्षात घेताच प्रतापरावांनी बहलोल खानाला कैद केले. पण खान वेळप्रसंग पाहून तो शरण आला. शरण आलेल्याला मरण नाही अशी मराठ्यांची रीत लक्षात घेता रावांनी त्याला सोडून दिले. हा संदेश महाराजांना समजताच त्यांचा राग अनावर झाला. दिसताक्षणी खानाला गर्दीस मिळवा अथवा रायगडी तोंड दाखवू नका, असा संदेश महाराजांनी प्रतापरावांपर्यंत पोहोचवला. पत्र वाचताच प्रतापराव दुःखी झाले. काय करावं काही सुचेना. मग कुठलाही विचार न करता प्रतापराव सहा मावळ्यांसह निघाले. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. नेसरी खिंडीत तळ ठोकून बसलेल्या बहलोल खानाच्या छावणीवर सात रणमर्दांनी हल्ला केला. 24 फेब्रुवारी 1674 म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी प्रतापरावांसह त्यांच्या सहा मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या रक्ताने नेसरी खिंड पावन झाली. धन्य ते सात पराक्रमी वीर ज्यांनी महाराजांसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. धन्य ते छत्रपती आणि धन्य ते प्रतापराव.